कोणाला आहे कोणाला नाही वगळायचे हे कोणता अधिकार सगळा सरकारचा तो विषय सरकारचा आहे तो आमचा नाही आमचा विषय न्यायाचा आणि चाललेले चुकीची पद्धत बीडमधली या विषयी आमचा आक्षेप आहे चाललेली गुंडगिरी चाललेले खून चाललेल्या छेडछाडी चाललेले बलत्कार चाललेले दरोडे मागण्या त्यातून खुना करणं खुनं करणं याविषयी आमचा रोष आहे आणि ती मागणी आम्ही कुठल्या जातीला समुदायाला कधी टार्गेट नाही केलं किंवा कुठल्या राजकीय पदाचा आमचा विषय नाही आमचा न्यायाचा विषय आणि त्याच्यासाठी आम्ही ठामेल ला आजच नाही पहिल्यापासूनच थांबेत आणि आता आम्हाला गॅरंटी की याच्यातला एकही सुटणार नाही तसा शब्द मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला पण दिलेला आहे जाहीर मीडियाच्या समोरही दिलेला आहे खंडणीतल्या आणि खुनातल्या आरोपी एकच आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे त्यातला सोडला जाणार नाही जेवढी साकळी असेल तिचा नायनाट केल्या जातली हे सांगितलेलं म्हणून तर मराठी शांत दुसरीकडे आज अधिवेशनामध्ये हो राष्ट्रवादी काँग्रेस अधिवेशन आहे तिथं कौतुक करण्यात आलं धनंजय मुंडे अशा परिस्थितीमध्ये एकीकडे प्रचंड लोकांचा रोष दिसतो आहे तुम्ही आणि इतर नेते आरोप करतायत पवार सुनीत गडकरी यांनी केलं बघतो मी बघितलं नाही मग सांगतो त्याला ते असं म्हणाले की धनंजय मुंडे यांची गाडी सुसाट सुरू आहे मध्यंतरी जे वावटळ उठले होते त्याला पूर्ण विराम देण्याचं काम त्यांच्या पूर्ण विराम विराम मिळत नसतो खुन झालेत खुन तुमचं चुलीत घाला तिकड ते नाटक नाही शिकवायचे याच्या सीट मध्ये एकही टोळीतला माणूस खंडणीतला आणि खुनातला सुट्टा कामा नाही एक डी सगळे तीनशे दोन आणि मोक्यात आले पाहिजे त्यांना सांभाळणारे पण आतापर्यंत एवढे छेडछाडी झाल्यात खुन झाले तीनशे सात झाल्यात कुणाच्या जमिनी बळ गेल्यात काय काय केलंय खंडने मागायला लावणारा कोण खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे हे घडून आणलं त्यामुळे सुट्टी नाही पण एक एक प्रश्न असा आहे की या पाठीमाग आजकाशच्या व्यासपीठावर घेतला आहे अजित पवार सुद्धा आहेतच त्यांना पाठिंबा देणं त्यांना मदत करणं अशा गोष्टी सगळ्यात म्हणतात मला एवढंच माहिती आम्ही न्यायासाठी झुमतो सूर्यवंशींचा असो किंवा संतोष भायांचा यांचा असो न्याय यातला एक आरोपी जर सुटला तर राज्य बंद पडलं म्हणून समजायचं